नगर मनमाड व नगर संभाजीनगर हे दोन्ही महामार्ग नगरला इतर जिल्ह्यांची व राज्यांशी जोडतात त्यामुळे हे दोन्ही महामार्ग जिल्ह्याची धमणी समजले जातात मराठवाडा विदर्भातील लोकांना पुण्या मुंबईला जायचं असेल तर नगर जावं लागतं एवढंच कशाला नाशिक जिल्ह्यातील दिंड्यांना विठुरायाचं दर्शनही याच दोन महामार्गांवरून गेल्यावरच घडतं आता एवढे महत्वाचे म्हटल्यावर हे महामार्ग कसे असायला हवेत तर एकदम टरारबूम पण या दोन्ही रस्त्यांचं ग्रहण सुटता सुटत नसल्याचं दिसतंय चांगल्या रस्त्यांच्या प्रतीक्षेत किमान दोन पिढ्या गेल्या या रस्त्यांनी कित्येकांचे बळी घेतले कित्येकांना कायमचं जाय बंद केलंय पण तरीही या रस्त्यांच्या दुरुस्तीचं कुणीच मनावर घेत नव्हतं आता दोन दिवसांपूर्वी नगर वडाळापर्यंतचा रस्ता दुरुस्तीचा आदेश काढण्यात आल्याची माहिती नेवाशाचे आमदार विठ्ठल लंघे यांनी आहे त्यापूर्वी नगर मनमाड रस्त्याचं कामही सुरू झाल्याच्या बातम्या आल्या म्हणजेच हे दोन्ही रस्ते टकाटक तक होऊन दोन हजार सव्वीस नंतर नगरकरांना प्रवास सुखाचा होईल अशा चर्चा सुरू झाल्यात नेमका काय सूर आहे या दोन्ही रस्त्यांचं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट नमस्कार मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिला लाईफ आणि पूर नगरी राजकारणाचं परफेक्ट ॲनालिसिस उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते अर्थमंत्रीही आहेत त्यामुळे त्यांनी शिरूर ते पुणे या रस्त्यासाठी आठ हजार कोटींच्या तीन निविदा खुल्या केल्याची बातमी गेल्या आठवड्यात आली खरंतर पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा रस्ता तीन टप्प्यात विभागला गेला आहे त्यामुळेच या रस्त्याच्या कामाला व त्याच्या हस्तांतरणाला अडचणी येतात असं सांगितलं जातं हा संपूर्ण रस्ता एम एस आय डी सी कडून एम आय डी सी कडे हस्तांतरित करण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यातल्या शिरूर ते पुणे या चोपन्न किलोमीटरच्या रस्त्याच्या निविदा खुल्या झाल्या येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याला मान्यता मिळेल व तो रस्ता सुरूही होईल आता प्रश्न उरतो तो शिरूर ते नगर व देवगड ते संभाजीनगर रस्त्याचा या दोन्ही रस्त्यांवर सध्या टोल वसुली सुरू आहे त्यामुळे ही टोल वसुली जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच हा रस्ता एम आय डी सी कडे हस्तांतरित होईल आता प्रश्न उरतो तो, तो नगर ते देवगड रस्त्याचा हा रस्ता प्रचंड खराब झालाय इतका खराब झालाय की या पन्नास किलोमीटर अंतराला तब्बल दोन ते तीन तास लागतात वडळा ते नगर या रस्त्यावर तर दुचाकी चालवणे ही चिकरीचे झाले आहे रोज खड्ड्यात कोठे ना कुठे अपघात होत आहेत याच रस्त्याच्या दुरुस्तीसाठी नेवाशाचे आमदार विठ्ठलंघे गेल्या आठवड्यात थेट बांधकाम मंत्र्यांकडे गेले सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्यासोबत चर्चा करून त्यांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निधी मंजूर करून घेतलाय बांधकाम मंत्र्यांनीही रस्त्याची दुरावस्था लक्षात घेऊन तातडीने दुरुस्तीला मंजुरी दिली त्यांनीही अर्थमंत्री अजित पवार यांच्याबरोबर फोनवर चर्चा करून निधी मंजूर करून घेतला त्यामुळे हा रस्ता आता लवकरच खड्डेमुक्त होईल अशा अपेक्षा वाटल्या आहेत त्यापूर्वी नगर मनवाड रस्त्याच्या कामासही सुरुवात झाली आहे पुढच्या वर्षी नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे या कुंभमेळ्यापूर्वी शिर्डी शनी शिंगणापूरचा हा रस्ता होणार आहे या रस्त्यासाठीही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारातून पाचशे पंधरा कोटी रुपये मिळाले आहेत या रस्त्याचे कामही सुरू झाले आहे त्यामुळे सावळी विहीर पर्यंत हा रस्ताही पूर्ण होणार आहे या दोन्ही रस्त्यांवरील वाहतूक पाहता रस्त्यांवरून रोज किमान हजारो वाहने गेजा करतात गुजरात एमपी यूपी वरून दक्षिण भारतात जाणारी जड वाहतूकही या रस्त्यावरूनच जाते त्यामुळे हे रस्ते लवकर खराब होतात या रस्त्याचे भूसंपादन होऊन हे सहा पदरी करण्याचेही नियोजन आहे शिवायनगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी उड्डाण पुलही मंजूर आहेत हे सगळं काम येत्या नाशिक कुंभमेळ्यापूर्वी होईल अशी अपेक्षा आहे मित्रांनो हे दोन्ही रस्ते नेमके कसे व्हावेत असे तुम्हाला वाटते तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला ला विसरू नका पुन्हा भेटू नव्या विषयावर तोपर्यंत धन्यवाद